नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. अ, आत्ता मी वेअर केली आहे सुंदर अशी कांजीवरम सिल्कची ही साडी. तुम्ही पाहू शकताय, सुंदर असा येलो कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, पूर्ण पदरावरती छान असं वर्क आहे, भरलेला पदर आहे, ब्ल्यू कॉन्ट्रास्ट आहे आणि त्याला देखील छान असे टॅसल्स आहेत. अ, पूर्ण साडीवरती आपल्याला वर्क पाहायला मिळतंय. इतकी सुंदर साडी. या साडीची किंमत जरी तीन हजार असली तरी आता फिफ्टी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त पंधराशेला मिळते आणि विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळते. इतकी येल्लो सुंदर साडी आहे. ही साडी तुम्ही हळदीला देखील वेअर करू शकताय अ, किंवा इतर कोणत्याही फंक्शनला तुम्ही वेअर केली तर ती सुंदरच दिसणार आहे. इतकं छान कॉम्बिनेशन आहे. हा यातला एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मजेंटा कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतोय ग्रीन कलरची बॉर्डर आहे. तुम्ही कलर कॉम्बिनेशन पाहू शकताय, काहीतरी युनिक युनिक कॉम्बिनेशन आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा अ, मोरपिसी कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतोय की पिंक कलरची राणी राणी कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर आहे. पूर्ण साडीवरती आपल्याला वर्क पाहायला मिळत आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की राणी कलरची बॉर्डर आहे. माझ्या मते एंगेजमेंटला देखील ही साडी सुंदर दिसेल अशी साडी आहे आणि तितकीच लाईटवेट आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा yellow colour, orange orange colour आहे आणि त्याला पण आपण पाहू शकतो की ब्ल्यू कलरची बॉर्डर आहे. ऑरेंज कलर आहे पण त्याला एक गोल्डन ग्लेज आहे. माझ्या मते आपण युजली अवॉर्ड फंक्शनमध्ये रेखा रेखा मॅमला ही अशा टाईपची साडी वेअर करताना नेहमीच पाहत आलोय. तर ही एक ड्यूप म्हणू शकता किंवा त्याच काइंड ऑफ साडी he definitely जाऊ शकते. डिझायनर लुक देणारी ही साडी आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या कांजीवरम म्हणा किंवा पैठणी, बँगलोर सिल्क इतक्या साऱ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत आणि तितकेच वास्ट कलर अवेलेबल आहेत. तेव्हा नारी सारीजला एकदा डेफिनेटली व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, नवरीसाठी, तुमच्या बहिणीसाठी, आवडत्या व्यक्तींसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.